कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील जेएसडब्ल्यू या नामांकित कंपनीकडून स्थानिक भूमिपुत्रांची वारंवार गळचेपी व अन्याय होत असल्याचा गंभीर आरोप करत काराव गडप ग्रामपंचायत कार्यकारिणी व ग्रामस्थ प्रचंड संतापलेत. जेएसडब्ल्यू आस्थापन व काराव ग्रामपंचायत कार्यकारिणी यांच्यात झालेल्या चर्चेनुसार ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील डिप्लोमा, डिग्री, ITI धारक विद्यार्थ्यांनी कंपनीच्या ऑनलाईन लिंकवर रजिस्टर करून व ग्रामपंचायतीने विद्यार्थ्यांची यादी देऊन देखील जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्यानं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जेएसडब्ल्यू कंपनीच्या प्रदूषणाचा फटका स्थानिकांना बसत असून गंभीर आजारांचा सामना गावकरी करतायत. तसेच जेएसडब्ल्यू कंपनीने खाडीत टाकलेल्या पाईपलाईनमुळे मच्छीमार बांधवांवर देखील उपासमारीची वेळ आली आहे. नैसर्गिक नाल्यात भराव केल्याने पूरपरिस्थिती उद्भवून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होतोय. ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या काही सर्वेत ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन व बांधकाम बेकायदेशीररित्या होत असल्याचा आरोप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व स्थानिकांनी केलाय. सदर मागण्या व तक्रारीची जलद सोडवणूक न झाल्यास जेएसडब्ल्यू कंपनी विरोधात आमरण उपोषणाचा इशारा काराव ग्रामस्थांनी दिलाय.
आमच्या कंपनीकडून एवढ्याच मागण्या आहेत की त्यांनी आम्हाला जे आमचे सुशिक्षित वर्ग आहेत त्यांना नोकर भरती समाविष्ट करून घ्यावे. ते नोकर भरती करून घेतात, पण आमच्या मुलांना इथं स्थानिक म्हणून नोकर भरती नाहीच देत. आता त्यांच्याकडनं 2-3 वेळा नोकर भरत्या झाल्या आम्ही निवडून आल्यापासून, पण त्यामध्ये आमच्या गावातील मुलं अशी त्यांनी घेतलीच नाही. बाहेरून नेहमी घेतात, ते भरती करतात, पण आमच्या गावातल्या लोकांना म्हणजे स्थानिकांना ते नोकर भरती घेतच नाही. आम्हाला वेगवेगळी कारणं देऊन डावललं जातंय. तर आमची एवढीच मागणी आहे कंपनीकडून की आमच्या स्थानिकांना नोकर भरती समाविष्ट करून घ्यावं त्यांनी.
आंदोलन करण्याचं एवढंच आमचं हेतू आहे की आमच्या स्थानिक मुलांना नोकरीत समाविष्ट करून घ्यावेत आणि त्यांना रोजगाराची नवी संधी देऊन आमच्या ग्रामस्थांना किंवा आमच्या हद्दीतील नोकरदार वर्गांना विकासाला चालना द्यावीत, एवढाच आमचा उद्देश आहे. जोपर्यंत कंपनी आम्हाला आमच्या मुलांना नोकरीत समाविष्ट करून घेत नाही तोपर्यंत आमचा मुद्दा एवढाच राहील की आम्ही उपोषणाला ठाम राहणार.
आंदोलनाची रूपरेषा म्हणजे असं की आज 2 वर्ष सातत्याने कंपनीकडे आम्ही पाठपुरावा घेतला आहे. लोकल भरतीसाठी, आमच्या स्थानिकांना नोकऱ्या मिळण्यासाठी आम्ही स्थानिक म्हणजे कंपनीकडे पूर्णपणे ताकदीनिशी त्यांच्याशी मिटिंगी वारंवार करून देखील आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली, आश्वासनं दिली, फक्त आश्वासनापुरतीच राहिलेली आहे मर्यादा. म्हणून आम्ही उपोषणाचा इशारा दिला आहे. आणि उपोषण हा आमच्या स्थानिक लोक पोरांना नोकऱ्या मिळण्यापासून ते उद्योजन करण्यासाठी, पूर्ण उद्योग मिळण्यासाठी आम्ही उपोषण छेडत आहोत. आणि आमची मुलं जोपर्यंत रुजू कंपनीमध्ये रुजू करून घेत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही.
आम्ही समस्त सरपंच, उपसरपंच आणि आमचे सर्व सहकारी सदस्य आणि सदस्या आम्ही गेले 1.5 वर्ष सातत्याने JSWकडे मागणी करत आहोत की इथली जी बेरोजगारी आहे, आम्ही जे स्थानिक तरुण आहेत त्यांना रोजगार मिळावा, आम्ही जे भूमिपुत्र आहेत त्यांना रोजगार मिळावा. पण वेळोवेळी आम्हाला आमची दरवेळी त्यांच्याशी मीटिंग होते, आम्ही पत्रव्यवहार करतो, पण अक्षरशः आम्हाला वाटण्याच्या अक्षता लावलेल्या जातात, आमच्या तोंडाला पानं पुसली जातात. कोणत्याही प्रकारचं आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही आणि कुठल्याही प्रकारची निर्णय किंवा त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही 14 ऑक्टोबर रोजी बेमुदत आमरण उपोषण करीत आहोत.